समितीला दिलीप काकाचीच गरज आहे मार्केट कमिटीला. मी शेतकरी म्हणून बोलतो, इकडे व्यवस्था दिलीप काकांनी एकदम व्यवस्थित बनवली आहे, एकदम चांगलं कार्य करता येते. त्यांचीच गरज आहे लोकांना पण, व्यापाऱ्यांना पण, व्यापाऱ्यांना पण, आम्हाला पण. या लोकांना एकदम चांगलं मार्केट बनवलं आहे काकांनी आजपर्यंत. तर काकांची एकदम अतिशय गरज आहे, यासाठी काकाच निवडून आले पाहिजे परत. आम्ही तोच प्रयत्न करणार आणि काकाच येणार निवडून.
अनिल अण्णा कदम का नको?
अनिल अण्णा अजूनपर्यंत झालेच नाही, तेव्हा आम्हाला त्यांचा अनुभव नाही.
मग एक वेळ चान्स द्या ना त्यांना तुम्ही.
त्यांनी दिला तर आता सोसायटीवाले, ग्रामपंचायतवाल्यांनी दिला तर बरं आहे. मी शेतकरी म्हणून बोलतोय.
बरं,
धन्यवाद.
ओके. नमस्कार, नाशिक माझा या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही चाललेली रणधुमाळी आणि या पार्श्वभूमीवरती माजी सभापती सन्माननीय दिलीप काकाजी बनकर हे आज आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांना एक विचारणार आहोत की यापूर्वी काकाजींनी 20 ते 22 वर्ष सभापतीपद भूषवलं, तर यामध्ये तुमचं आज यापुढचं व्हिजन काय?
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 22 ते 23 वर्षापासून मी त्या ठिकाणी काम करतो. बाजार समिती ही शेतकऱ्यांची असती आणि शेतकऱ्यांच्या हितासाठीच बाजार समितीमध्ये काम करणं ते आमचं आद्य कर्तव्य असतं. मी आणि माझ्या सर्व सहकारी संचालकांनी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचं विभाजन होऊन त्या ठिकाणी उपबाजार पिंपळगाव होता, परंतु मध्यंतरीच्या काळात 25 वर्षामध्ये आज पिंपळगाव बाजार समितीची घौडदौड खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी केली. त्या योगदानामध्ये आमचे शेतकरी असतील, आमचे व्यापारी असतील, आडते असतील, हमाल मापारी असतील, कर्मचारी घटक असतील, सर्वांच्या सहकार्याने बाजार समितीची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केली. त्यानंतरच्या काळामध्ये इथं जागा आपण हायवेला मागचे तत्कालीन सभापती तानाजी तात्यांनी हायवेला जागा घेतली, ती जागाही कमी पडू लागली आणि 100 एकर जागा पिंपळगावच्या जॉईंट फार्मिंग सोसायटीचे जे सभासद असतील त्यांनी एकत्र बसून त्या ठिकाणी जागा दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने भव्य दिव्य असं मार्केट महाराष्ट्रातही नसेल किंवा देशातही नसेल अशा पद्धतीचं मार्केट बनवण्याचं काम मी आणि माझ्या सर्व सहकारी संचालकांनी त्या ठिकाणी केलं. या ठिकाणी येणारा प्रत्येक शेतकरी अतिशय सुखी समाधानाने येतो, आपला माल विक्रीला आणतो, तो माल विकल्यानंतर काटा होतो, पैसे घेऊन सुखरूप घरी जातो. त्यामुळं पिंपळगाव बाजार समितीमध्ये आणि त्या बाजार समितीला आदरणीय महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्र पवार साहेब कृषी उत्पन्न बाजार समिती नाव त्या बाजाराला दिलेलं असल्यामुळं त्या नावामध्ये इतका करिश्मा आहे आणि या 5 जिल्ह्यातनं माल या ठिकाणी बाजार विक्रीला येत असताना सर्व शेतकरी त्या ठिकाणी सुखी आहेत.
काकाजी, एक असा प्रश्न आहे की या निवडणूक पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार निवडणूक समितीच्या पार्श्वभूमीवरती अनेक आरोप प्रत्यारोप तुमच्यावर होत आहे, यावर तुम्ही कसं बघता?
जो काम करतो तोच बोलतो. आजपर्यंत 23 वर्षाच्या कामात कधी अतिशय पारदर्शक स्वरूपात त्या ठिकाणी कारभार केलेला आहे. बाजार समितीमध्ये 1 रुपयाचा सुद्धा गैरव्यवहार त्या ठिकाणी कधी केला नाही आणि कधी करणार पण नाही. बाजार समितीचं उत्पन्न वाढवणं हेच आमचं त्या ठिकाणी कर्तव्य होतं. ज्या वेळेला 100 रुपये शेतकऱ्यांना मिळतात त्यावेळेला 1 रुपया फक्त बाजार समितीला येत असतो आणि त्या 1 रुपयामधून सर्व खर्च भागवून, प्रशासकीय खर्च भागवून विविध विकास कामं त्या ठिकाणी करायची असतात. तरीसुद्धा शून्यातून विश्व या बाजार समितीच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे कोणतेही आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी कोणते खरे नाहीत. राजकारणात असं असं खोटं बोला पण रेटून बोला या पद्धतीने करतात आणि दिलीप बनकरांनी केलेले काम सूर्यप्रकाश एवढं स्वच्छ आहेत, त्यामुळे मी कोणत्याही आरोपांना त्या ठिकाणी भीक घालत नाही.
गेले 20 ते 22 वर्ष आपण सभापतीपद भूषवलं, तर यामध्ये आपण किती उपबाजार केले?
ज्या वेळेला लासलगावमधून पिंपळगाव उपबाजार होता, पिंपळगाव बाजार या ठिकाणी सुरू झाल्यानंतर एक आतमध्ये कांद्याचं मार्केट त्या ठिकाणी होतं, बाहेर हायवेला बेदाना आणि डाळिंब मार्केट त्या ठिकाणी होतं. सर्वात मोठं 100 एकरमध्ये जो आपण बाजार सुरू केला ते सुपर मार्केट आज राज्याच्या आणि देशाच्या नकाशावर त्या ठिकाणी गेलेलं आहे. त्यानंतर ओझरला उपबाजार आहे, पालखेडचा उपबाजार बंद होता तो त्या ठिकाणी सुरू केला. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सायखेडाला त्या ठिकाणी उपबाजार चालू, मोठ्यावर आवक त्या ठिकाणी आली आणि औरंगपूर भेंडाळीला सुद्धा नवीन मार्केट आपण त्या ठिकाणी 12.5 एकर शासनाच्या माध्यमातून जागा घेऊन त्या ठिकाणी कामकाज सुरू केलेलं आहे.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेती संलग्न काय काय उद्योग तुम्ही चालू केले?
नाही, बाजार समितीचं काम एकच असतं की आलेला माल त्याचा निलाव करणं, काटा करणं आणि पैसे घेऊन सुखरूप घरी पाठवणं. बाजार समितीला कोणत्याही प्रकारचा खरेदी विक्री करण्याचा लायसन्स त्या ठिकाणी शासनाने दिलेलं नाही. पण बाजार समितीचे निगडीत जे कोल्ड स्टोरेज असतील, ज्या शेतकऱ्यांना माल ठेवण्याच्या संदर्भात असतील, वेअर हाऊस असतील, ते व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी काढलेले आहेत. आपल्याला पण एक वेअर हाऊस आणि कोल्ड स्टोरेज इथं हायवेच्या जागेवर त्या ठिकाणी करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. आज आपण कुठेही नाही महाराष्ट्र किसान थाळी या ठिकाणी आपण बाजार समितीने सुरू केली. शासनाच्या अगोदर अवघे 10 रुपये शेतकऱ्यांकडनं त्या ठिकाणी घेऊन 25 रुपये बाजार समिती त्यामध्ये देते आणि शेतकरी सुखी समाधानी त्या ठिकाणी जातो. एक फिल्टर प्लॅन्ट का जो बिस्लरीचा, तो सुद्धा एवढ्या उन्हातानामध्ये शेतकऱ्यांना पाणी थंड आणि स्वच्छ पाणी मिळावं त्या दृष्टिकोनातून एक फिल्टर प्लॅन्टचा सुद्धा आमचा प्रकल्प त्या ठिकाणी बाकी आहेत. आम्ही राजहंसचा संगमनेरला बघायला गेलो होतो, त्याच्याच धर्तीवर एक मोठा प्रकल्प या ठिकाणी बिस्लरी प्लॅन्टचा त्या ठिकाणी टाकायचा आहे.
गेल्या 20 ते 22 वर्षामध्ये हा प्लांट का नाही होऊ शकला?
नाही, तोपर्यंत पाण्याची आवश्यकताच नव्हती. ज्या वेळेला अतिशय शुद्ध पाणी त्या बाजार समितीमध्ये आहे, पाणी आले आपण विहीर त्या ठिकाणी खोदलेली आहे आणि ज्या वेळेला मागं 5 रुपयात 10 लिटर पाणी त्या ठिकाणी मिळतं, हेच फिल्टर पाणी पिंपळगाव ग्रामपालिकेचं त्या गाड्या घेऊन त्या ठिकाणी येत होते. ज्या ज्या शेतकऱ्यांना लागेल, कारण पाण्याची बॉटल घेऊन तो पाणी घेऊन ते वापरतो. आज बाजार समितीमध्ये येताना सुद्धा स्वतःचे डबे घेऊन पण काही शेतकरी त्या ठिकाणी येतात, पाण्याची बाटली पण त्या ठिकाणी येते. आणि कोरोनामध्ये आजार झाल्यामुळं बाकी सर्व शेतकरी हॉटेलवर जेवायला पण त्या ठिकाणी जास्त जात नाही. ज्या ठिकाणी स्वच्छता असेल त्याच ठिकाणी कामकाज केलं जातं. 2013 नंतरही बाजार समिती डेव्हलप करायला आपण सुरुवात केली. जशी जागा उपलब्ध झाली तसं तसं काम या ठिकाणी करत गेलो. पहिल्या टप्प्यामध्ये 60 एकर जागा आपण डेव्हलप केली, अजून 40 एकर जागा आपण डेव्हलप करतोय. आणि जे जे प्रश्न असतील, आता एक 25 एकर जागेमध्ये सुद्धा आम्हाला एक मोठी शेड टमाट्यासाठी त्या ठिकाणी भव्य दिव्य शेडची आम्ही परवानगी घेतलेली, शेड त्या ठिकाणी करायची आहे, त्याचं कॉन्क्रिटीकरण करायचं आहे, त्यानंतर फिल्टरेशन प्लॅन्ट त्या ठिकाणी करायचं आहे. सोलरचा सुद्धा प्रोजेक्ट कुठे महाराष्ट्रात नसेल पण आपण सोलरचा प्रोजेक्ट या बाजार समितीमध्ये केलेला आहे.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती एक मेसेज व्हायरल होतो की पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा निफाड साखर कारखाना होऊ नये, याचा अर्थ काय?
नाही, आता लोकांना जे वाटतं ते लोक बोलतात. का ह्या निफाड तालुक्यामध्ये अनेक संस्था महापुरुषांनी सुरू केल्या. तत्कालीन त्या टायमाला तात्यासाहेब बोरस्ते असतील, कर्मवीर काकासाहेब वाघ असतील, कर्मवीर मालोजी काका मोगल असतील, निफाड सहकारी साखर कारखाना सुरू केला, रानवड सहकारी साखर कारखाना सुरू केला. परंतु आज ते कारखाने बंद पडलेले आहेत. निफाड कारखाना कशामुळं बंद पडला, कोणामुळं बंद पडला, त्याच्या खोलात मी जाणार नाही. रानवड कारखाना पण त्या ठिकाणी बंद पडला. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक पण त्या ठिकाणी अडचणीत आली, ती सुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे देऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एकमेव पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय मानापानाने आणि चांगली पद्धतीने शेतकऱ्यांचा माल विकण्यासाठी ही संस्था अस्तित्वात आहे. म्हणून लोकांना भीती वाटते, जर चुकीच्या माणसांच्या हातामध्ये ही संस्था गेली, तिचा निफाड कारखाना होईल का, अशा पद्धतीने लोकांच्या त्या ठिकाणी भावना आहेत. आणि ज्या संस्था दिलीप बनकरांनी सुरू केलेल्या आहेत, 25 वर्षापासून मी सहकारात, समाजकारणात, राजकारणात काम करतो. आपण ज्या ठिकाणी बसलो, स्वर्गीय अशोकराव बनकर नागरी सहकारी पतसंस्था असेल, शून्यातून विश्व तयार या ठिकाणी केलं. आज ही पतसंस्था उत्तर महाराष्ट्रात असेल किंवा महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आली. एक पतसंस्था कारखाना चालवायला घेऊ शकते, एवढं मूर्तिमंत उदाहरण दुसरं महाराष्ट्रात आणि देशात त्या ठिकाणी काही नाही. त्यामुळे जेवढ्या संस्था मी चालवलेल्या असतील किंवा माझ्या आधिपत्याखाली असतील, त्या संस्था अतिशय चांगल्यापणे चालवतात. म्हणून लोकांच्या मनामध्ये ती भीती आहे, एक चांगली संस्था चालू आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने संस्था अडचणीत येऊ नये म्हणून लोक त्या ठिकाणी वेगवेगळ्या बोलतात.
कसबे सुकेणे येथे उपबाजार बंद आहे, त्याचं प्रयोजन काय हो तुमचं, याच्यावरती काय भविष्यात काय राहील?
कसबे सुकेणे येथे जे आपण बाजार त्या ठिकाणी भुसार माल त्या ठिकाणी सुरू केला होता मागे, भुसार मालाच्या बाबतीत पाहिजे तेवढे व्यापारी त्या ठिकाणी आले नाही, परंतु भुसार माल त्या ठिकाणी सुरू केला पाहिजे. मनी मार्केट पण आपण त्या ठिकाणी सुरू केलं, एक चांगल्या पद्धतीने मनी मार्केट त्या ठिकाणी सुरू झालं, त्या ठिकाणी लाईट पण लावलेले आहेत. पण भुसार मालाच्या बाबतीत ओझर पालखेडला अतिशय मोठं मार्केट भुसार त्या ठिकाणी झालं आणि शेजारीच ओझरला भाजीपाल्याचं कसबे सुकेणे सेंटरला असल्यामुळे भाजीपाला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ओझरला जातो. कांद्याचा प्रश्न त्यांना सायखेड्याला किंवा पिंपळगावला येणं अतिशय जवळ पडतं, पण त्या ठिकाणी सुद्धा ते मार्केट निश्चितच चांगल्या पद्धतीने सुरू कसं करता येईल त्या दृष्टिकोनात आपण प्रयत्न करणार आहोत.
उत्पादन जास्त झालेला माल, शेतकऱ्यांची इतकी वाईट परिस्थिती, टोमॅटो असतील किंवा कांदे असतील, अक्षरशः रस्त्यावर फेकून देण्यात येते, ते बघवत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून त्याच्यावरती काही फूड प्रोसेसिंग करून त्याचा काय उपयोग करता येईल किंवा शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून 2 रुपये कसे मिळतील, याच्यावरती तुमची काय प्रक्रिया?
नाही, उत्पादन ज्यावेळेस जास्त वाढतं त्यावेळेस बाजारभाव कमी होतात. बाजार माल जेव्हा कमी असतो तेव्हा बाजारभाव वाढतात, असं कायमस्वरूपी होत नाही. पण फूड प्रोसेसिंग बाबतीत पण आम्ही खूप त्या ठिकाणी विचार केला होता.
जर टमाट्याचं 12 महिन्याचं पीक असेल तर निश्चित फूड प्रोसेसिंगमध्ये त्या ठिकाणी गेलं पाहिजे. एक ठराविक पिरियड एक 8-15 दिवसाचा त्या ठिकाणी येतो का खूप मार्केट त्या ठिकाणी कमी होतं आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी परवडत नाही. पण कोणताही प्रोजेक्ट टाकायचा असेल तर निश्चित तो 12 महिने त्या ठिकाणी प्रोजेक्ट चालला तरच त्या खर्च परवडतो. शासनाच्या माध्यमातून असे काही प्रक्रिया उद्योग आपल्याला करता येतील का त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू.
एक शेवटचा प्रश्न विचारतो की आपल्या निफाड तालुक्यामध्ये द्राक्ष पीक मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या द्राक्ष पिकाचे गेल्या 3-4 वर्षापासून फार मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी राजा संकटात आलेला आहे आणि याच्यावरती बेदाना आणि वायनरीच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही असा प्रोजेक्ट आहे का की शेतकरी आज जो शेतकऱ्यांचा जो द्राक्ष जे आहे ते कवडीमोल भावामध्ये विकले जात आहे, याच्यामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन खर्च सुद्धा सुटत नाहीये, तर यावर तुम्ही काही तुमच्या बाजार समितीच्या माध्यमातून काय फूड त्याच्यावरती परत काही फूड प्रोसेसिंगची प्रक्रिया करून शेतकऱ्यांचे ते माल खरेदी करून आपण त्याच्यावरती काही शेतकऱ्यांना समाधानी कसं ठेवता येईल किंवा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पैसे किती जास्त पडतील याच्यावर तुमचं काय?
मी पहिल्यांदाच सांगितलं, बाजार समितीचं काम हे आलेला माल फक्त त्याचा खरेदी विक्री करणं आणि त्यांना पैसे मिळवून देणं एवढंच बाजार समितीचं ध्येय धोरण आहे. बाजार समितीला कुठलाही माल त्या ठिकाणी खरेदी करता येत नाही. ज्या गोष्टी शासनाला करायच्या आहेत, एखादी योजना आणायची असेल तर शासन कॅबिनेटवर घेऊन तो त्या ठिकाणी निर्णय घेतो. पण द्राक्ष पीक खूप वाढल्यामुळं कमीत कमी 15 ते 20% माल एक्सपोर्ट त्या ठिकाणी गेला पाहिजे, 15-20% वायनरीला गेला पाहिजे, 15-20% बेदाण्याला गेला पाहिजे आणि 50% माल जर लोकल मार्केटला गेला तर मार्केट त्या ठिकाणी टिकून राहतं. परंतु कधी गारपीट झाली, कधी क्रॅक झाले, माल त्या ठिकाणी खराब होतो आणि म्हणूनच द्राक्ष पीकसुद्धा हळूहळू जसं परवडत त्याच पद्धतीने आपल्याला इथून पुढच्या काळात द्राक्ष पीकसुद्धा लावावं लागेल. मध्ये महाविकास आघाडी सरकारने काढलं विकेल तर पिकेल, जी गोष्ट विकणार असेल तीच गोष्ट आपण त्या ठिकाणी पिकवली पाहिजे. या द्राक्ष बागायतदारांनी आपल्या सर्व शेतकऱ्यांना मोठं केलं, पण त्या द्राक्ष बागायतदारांना आज 3-4 वर्षापासून द्राक्षाने अडचणीत पण त्या ठिकाणी आणलेले. त्या दृष्टिकोनातून शासनाच्या माध्यमातून जे जे नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्याला त्या ठिकाणी आणता येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत. कोल्ड स्टोरेजला पण मोठ्या प्रमाणात द्राक्ष त्या ठिकाणी आपण ठेवत होतो, त्याच्यातूनही पैसे शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात मिळाले. पण मागच्या वर्षी कोल्ड स्टोरेजला ठेवलेला मालसुद्धा अक्षरशः फेकून द्यावा लागला, त्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. या शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर निश्चित राज्य सरकार असेल, केंद्र सरकारची मदत घेऊनच त्या ठिकाणी काम करावं लागेल.
धन्यवाद.